बिनपगारी फुलं अधिकारी आणि दंगल पिटली का चालले घरी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पेट्रोल पंपाचे व्यवस्थापन पाहणाऱ्या दोन व्यवस्थापकांनी 4 वर्षांच्या कालावधीत तब्बल 1 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. ही घटना 2019 ते 2023 या कालावधीत भोसे तालुका खेड येथील इंडियन ऑइलच्या गुरुजी पेट्रोल पंपावर घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर अविनाश शांताराम अंकुश, वयवर्षे 61, राहणार नवी मुंबई यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सिद्धार्थ भागुजी लगड, अद्वैत प्रताप उर्फ शैलेश रामशिरोमणी सिंग, राहणार चाकण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. आळंदी नगर परिषदेकडून मिळकत कर वसुलीसाठी कडक धोरणांची अंमलबजावणी करत कर थकवणाऱ्या 14 मिळकती सील केल्या, तर 48 जणांचे नळजोड तोडण्यात आले. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. या दिवशी एकमेकांना वेगवेगळे रंग लावून आनंदोत्सव साजरा केला जातो. खेड तालुक्यात हा सण शनिवारी उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक बहुरूपीच्या माध्यमातून नागरिकांना मनोरंजन करणारी कला कालबाह्य होण्याच्या मार्गावर आहे. चाकणमध्ये आलेल्या बहुरूपी बांधवाने खळखळून हसवणारी कला सादर केल्यानंतर आपल्या समाजाचे काय गाऱ्हाणे मांडले आहे पाहूयात.
बिनपगारी फुलं अधिकारी आणि दंगल पिटली का चालले घरी. तुम्हाला सकाळलाही फोन लावले होते पण तुम्ही उचललं नाही, त्याकरता साहेबांना यावं लागलं. आणि काल तुमची गाडी सोडून दिली मी बिगर टायरची, म्हणलं नका पकडायचे, हप्ते चालू आहे ना. माझ्याकडे 2 नंबरवाली माफी आणि 1 नंबरवाली अटक आहे. तरी काल तुमचा मी पाठलाग करत होतो ट्रॅक्टरने, पण तुम्ही सापडा ना, फोर व्हीलर गाडीत होते मोठे, म्हणून आता बाय हँड पकडलं तुम्हाला. आणि फुल परवानगी 2 नंबर करा, तुम्हाला कोणी धरलं तर मला फोन लावा. माझा नंबर 9817, कुठं बी उतरा, टावर माझा खाली आहे आणि शिम घरी आहे आणि फोन संघ आहे, म्हणजे जिमनीत. आणि भाज्या अशा कच्च्या विकू नका, सगळ्या भाज्या तुम्ही शिजून विका, नवीन आदेश आहेत. आणि काल मोदी साहेबांची माझी मिटिंग झाली हरभऱ्याच्या झाडाखाली, त्यांनी सांगितलं, म्हणले मालाचे भाव वाढवून घ्या, रोखवाले गिरायक बाहेर बसवा आणि उधारवाले आत घ्या, आणि फुल परवानगी तुम्हाला काही करा, तुम्हाला धरलं का मला कॉल करा, मी आहे ना. पहिला मी EPI होतो, मागच्या महिन्यात PSI झालो, डिग्री वाढली माझी, आणि कामं चांगले करतो. जिकडे शांतता तिकडे बंदोबस्त, दंगलमध्ये शिरत नाही, आणि दंगल सुरू झालं का मी घर सोडत नाही. तसं मी लय खतरनाक आहे, पण माझं घरी गेल्यावर चालत नाही. गृहमंत्र्यापुढं मोहन नारायण सावंत, मी राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहे. ही माझी कला कसं पूर्वीपासून आलेली आहे, म्हणजे इतिहासपासून बहुरूपी कला आलेली आहे. आपण म्हणतो तसं वासुदेव गोंधळी, बहुरूपी, नंदीवाला, पिंगुळ ही जी कला होत्या ह्या शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेल्या कला होत्या. ह्या जी जिवंत कला आहे आपल्या ग्रामीण भागात MAHARASHTRA त, ह्या आपल्या सांस्कृतिक कला आहेत. तर काय काय लोक म्हणतात ह्या कला बुडून देऊ नका, ही जोपासावं, कारण ही आपल्या MAHARASHTRA ची सांस्कृतिक कला आहे, पण ही कला टिकली पाहिजे. पण आताच्या काळात कसं नेट, कॅम्प्युटर, मोबाईलचा जमाना झाला, हसवण्याचं साधन मोबाईल झालं. नाही तर पूर्वी बहुरूपी राहायचे, जसं आपण तमाशा, भारूड, नाटक, बहुरूपी ही जशी कला होती, हसवण्याचं साधन होतं. हसणं म्हणजे कसं माणसाचं हृदय खेळत राहायचं आणि आयुष्य वाढायचं. जुन्या माणसं म्हणे हसलं पाहिजे की माणसाचं आयुष्य वाढतं आणि हसण्यामुळं कसं लोक समाधान राहतात. पण आताचं कसं हसण्याचा काळच बुडत चालला. आता कसं हसवण्याचं साधन मोबाईल झालं, नाही तर पूर्वी बहुरूपी जसे डोंबारी खेळ करून दाखवायचे, तारीवरून चालवणं, स्वतःचा जीव धोक्यात घालून चालवून दाखवायचे. पण आता कसं ती कला राहिली नाही आणि ते कला आता बुडत चालल्या. त्याच्यामुळं सर आम्ही सुद्धा फार कमी केलं. आम्ही कसं आता आम्ही बहुरूपी झालो, पण आमचे मुलं नाही होऊ शकत, कारण ही काळ आता बदल होत चालला. जसं महाराजांच्या काळात तेव्हा पूर्वी कलेला आवड राहायची, जनतेला आवड वाटायची जुन्या काळापासून. तेव्हा आम्ही हनुमान व्हायचो, शंकर व्हायचं, वेगवेगळे रूप धारण करायचं, हेडांबा राक्षिणीचं पार्ट जुन्या काळात राहायचं, त्यानंतर पोटा तलवार, डाकू टंटबेल अशा वेगवेगळ्या भूमिका राहायच्या. पण आताच्या काळात कसं मोबाईलमध्ये सगळ्याच कला उपलब्ध झाल्या, त्याच्यामुळं आमची कला ही लोप पावत गेली. म्हणून आम्ही फक्त बहुरूपी एक पोलीसच्या ड्रेसमध्ये फिरतो. आम्ही कधी पोलीस होतो, कधी वकील होतो, कधी डॉक्टर होतो, असे आमचे रोल असतात आणि वेगवेगळ्या भूमिका लोकांना करून दाखवतात. म्हणजे एक हसवण्याचं आमचं साधनच ते होतं. पण आता सगळं कमी होत चाललं. त्याच्यामुळे उगाच म्हणतो का आम्ही लोकांना, बिनपगारी फुलाधिकारी, जर पिटली दंगल तर साहेब चालले घरी. तर दंगलीत आम्ही थांबतच नाही आणि परवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, 2 नंबरला सोडून देतो आणि 1 नंबर पकडतो.
बरं, आता तुम्ही ही जी कला सादर करता, पूर्वीच्या काळात तुम्हाला लोकांमधून चांगला रिस्पॉन्स मिळायचा.
हो.
आता तसा रिस्पॉन्स मिळतो, तुम्हाला उत्पन्न मिळतं का लोकांचं या कलेकडे दुर्लक्ष होत चाललंय, काय वाटतंय?
नाही, आता ह्या कलेकडे दुर्लक्ष झालं लोकांचं. म्हणजे पूर्वी कसं जनतेला आवड वाटायची, पण आता कसं मागणारे भरपूर झाले MAHARASHTRA त आणि त्याच्यामुळं लोकांचं दुर्लक्ष झालं. कुणाला कुणाला लोक देते आणि लोकांची भावना राहिली नाही. पूर्वी कसं लोक निवांत राहायचे, तेव्हा त्यांना कलेची आवड वाटायची. आता लोकांनाच कला आवडत नाही, म्हणजे बिझी असतात 24 तास कामाधंद्यात, त्यांना काय ऐकायला मिळेल का? आणि पूर्वी कसं निवांत असल्यामुळे लोक समाधानाने कला करायचे, विनोद करायचा, रात्रीच्या टायमाला सोंग कार्यक्रम करायचे, लोक शेतीत आमून दमून यायचे, शेतकरी कष्ट करून यायचे. तेव्हा जुन्या काळात कंदील लावून किंवा टेंबे लावून रात्रीचे पूर्वीच्या काळात सोंग करायचे, तेव्हा त्यांना आनंद वाटायचा. पण आता लोकांना वेळ नाही ना कला पाहण्यासाठी, त्याच्यामुळे ही कलेवर लोकांनी दुर्लक्ष केलं. कारण आता आम्ही कसं हाय फिरतो, आम्ही आता बंद केलं. मी बी शाळेवर काम करतो, महात्मा फुले बालसंगोपन केंद्र घोडेगावमध्ये निधी संकलन प्रतिनिधीचं काम करतो. मी MAHARASHTRAभर फिरून बहुरूपी कलेतून शाळेचं परिचय करतो, लोकांशी संपर्क साधतो आणि काय देते तेवढं आपलं मी पावती बुक असतं माझ्याकडे शाळेचं, त्याच्यात जे देईन ते मी समाधानी असतो. असं आहे. पण ती डवरी गोसावी समाजाचे आहेत, कोणत्या प्रकारचे आपल्याला अनुदान नाही पोचलं आणि शिक्षणामध्ये सुद्धा आपल्याला जास्त आरक्षण नाही, 2.5% आरक्षण आहे, त्यात मस्त आपली मुलं शिकलेले आहेत. पण कसं आता 2.5% किती समाज आला त्याच्यात भरपूर आलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्यापर्यंत ती 2.5% आरक्षण येत नाही. त्याच्यामुळं कसं सरकार काय आपल्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष करायला लागलं. म्हणून आम्हाला दारोदारी भटकंती करावं लागते स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, कारण ह्याच्यावरच मुलांचं आम्हाला शिक्षण वगैरे करावं लागतं. आता पूर्वीसारखी कला राहिली नाही. लोक म्हणतात की बाबा तुम्ही मुलं शिकवा, तुम्ही बहुरूपी केलं पण मुलांनी करू नये. मग आमचा प्रयत्न आहे मुलं शिकवायचा, पण आम्हाला सवलती नसल्यामुळं आमची मुलं सर्व्हिसला लागू शकत नाहीत.
त्याच्यामुळं काही मुलं कंपन्यात MIDC त्याच्यात काम करतात स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी. आता विलाज नाही करणं भाग आहे, किती जर शिकलं तर काय जागेवरच आहे. त्याच्यामुळं आपण काय म्हणतो, सरकारचं धोरण हे गरिबाचं मरण आहे. सरकारने प्रत्येक लोकांना फॅसिलिटी, प्रत्येकाला अनुदान, प्रत्येकाला कर्ज उपलब्ध करून द्यायचे, पण आम्हाला अजून काहीच नाही. गव्हर्नमेंटच्या आम्हाला जमिनीसुद्धा नाही. काय काय लोकांना इनामी जमिनी मिळलेली आहेत, पण आम्हाला काय नाही. आम्ही दारोदार असंच भटकंती फिरतो, ह्याच्यावरच आमचं जीवन, मुलांचं शिक्षण, पालनपोषण ह्याच्यावरच करतो आम्ही. म्हणे पाण्यातनं मासा जोगगे कैसा, जावं त्याचे व्यवसाय तेव्हा कळे. म्हणजे माशाच्या पिल्लाला पवायची शिकवायची गरज लागत नाही, तसं बहुरूप्यांच्या मुलांना कला शिकवायची गरज लागत नाही, ते आपोआप टॅलेंट असतं. महाराजांनी ज्ञानेश्वरीत लिहिलेले, म्हणजे हरिपाठात नाथ महाराजांनी लिहिलेले की बहुरूपी धरी संन्यासाचा व्यस पाहून तयाशी धन देती. म्हणजे संन्यासाला सोडून बहुरूपीला सेवा केली. हे एवढे नाथ महाराजांनी लिहिलेले आणि कला इतिहासपासून आलेले. जसं देवांच्या काळात नारद मुनी, शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक आणि तुमच्या काळात आम्ही बहुरूपी हसवण्याचं साधन आहे. आणि आपल्या मुलांच्या काळात आता मोबाईल झालं, म्हणजे हसवण्याचं साधन.
चाकणमध्ये महिला व पुरुषांना लघुशंकेसाठी सुविधा नसल्याच्या तक्रारी नागरिक करत आहे.
नमस्कार, मी प्रशांत दत्तात्रय बागडे, सर्पमित्र म्हणून मी काम करतो. आज चाकण हा एक औद्योगिक विभाग, या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर प्रामुख्याने पुढारी काही बोलतच नाहीत. 200 कोटीचा निधी आणला, 100 कोटीचा निधी आणला, हे काम केलं, ते काम केलं. बाहेरच्या माता भगिनी जर आल्या तर ते विचारतात वॉशरूम आहे का? आम्हाला लाज वाटते. चाकणमध्ये आम्हाला वॉशरूम महिलांसाठी नाही, ही एकदम दुर्दैवाची परिस्थिती आहे. या ठिकाणी मी प्रशासनाला आणि जे नवीन उमेदवार आहेत त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही लय मोठा निधी आम्हाला देऊ नका, फक्त लोकांसाठी गरजेची जी वस्तू आहे मुतारी याची सोय करा. लोकांना बाकी तुमच्याकडून काय अपेक्षा नाही.
चाकणमधील संग्रामदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीचे काम सुरू आहे. आधीची तटबंदी सुद्धा दुरावस्थेत असल्यानं तटबंदीच्या पायथ्यापर्यंतचे तटबंदीचे सर्व दगड काढण्यात येत आहेत. पुरातत्व विभाग पाहणी करून तटबंदीची आणखी खाली किती खोदाई करायची याबाबत निर्णय घेणार आहे. दरम्यान या खोदकामात काही अत्यंत पुरातन कोरीव दगड देखील मिळून येत असल्याची बाब समोर आली आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि आमच्या लोकसभेतल्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचं मनापासून मी आभार मानतो आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचे सुद्धा आभार मानतो, कारण 2019मध्ये माझ्यासारख्या कोणत्या मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि आमच्या लोकसभेतल्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचं मनापासून मी आभार मानतो आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचे सुद्धा आभार मानतो, कारण 2019मध्ये माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ही उमेदवारी दिल्यानंतर गेली 5 वर्ष ज्या सातत्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे प्रश्न मांडत राहिलो, ज्या काही प्रश्नांची सोडवणूक करू शकलो, मला वाटतं की हा पुन्हा जो आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी जो विश्वास माझ्यावर ठेवला, हा विश्वास सार्थ करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
शिरूर लोकसभा मतदारसंघ डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोल्हे काय म्हणाले पाहूया.
ज्या पद्धतीने आपण पाहतो की नगर असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तिकडे सुद्धा सुप्रिया सुळे आणि निलेश लंकेची उमेदवारी जाहीर झाली.
महाविकास आघाडीचे हे सगळेच तगडे उमेदवार आपल्याला रिंगणात दिसतील आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स या लोकसभा निवडणुकीत आपण मी कायम असं म्हणतो की जस्ट वेट अँड वॉच, हा परफॉर्मन्स इतका दैदिप्यमान असा असेल याचा मला स्वतःला ठाम विश्वास आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 30 मार्च 2024 रोजी कांद्याची 19,000 पिशवी आवक होऊन कांद्याला 1300 ते 1700 रुपये इतका बाजारभाव मिळाला. MAHARASHTRA राज्य परिवहन महामंडळ आगार व्यवस्थापक राजगुरुनगर आगार येथून सकाळी 8:15 राजगुरुनगर, कडूस, ओदर, चिखलगाव, सुरकुंडे, वाळद, वाडा, राजगुरुनगर आणि दुपारी 3:45 3:45 वाजता राजगुरुनगर पाडा, वाळद, सुरकुंडी, चिखलगाव, औदर, कडूस, राजगुरुनगर अशी वर्तुळाकार एसटीची फेरी नियमित आणि वेळेत सुरू होणार आहे. यासाठी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव, आकाश डोळस आदींनी प्रयत्न केले होते. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 30 मार्च 2024 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु गिऱ्हाईक अतिशय कमी प्रमाणात आहे. काही माल तर पडून शिल्लक राहिलेले आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबीचे भावसुद्धा डाऊन झालेले आहेत. कोबी 7 ते 10 रुपये किलो आहे. फुलावर सुद्धा 6 ते 8 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे टमाटे 10 ते 12 रुपये किलो आहे. वांगी सुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे.
त्याचप्रमाणे कारले असेल, कारले 30 ते 40 रुपये किलो आहे. गवार 50 ते 60 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 15 ते 20 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा फार एकदम डाऊन झालेला आहे. शेवगासुद्धा 10 रुपये किलो झालेला आहे. मिरचीचे भावसुद्धा एकदम डाऊन झालेले आहेत. मिरचीसुद्धा 40 ते 50 रुपये ते 60 रुपयापर्यंत आहे. त्याचप्रमाणे दोडका 30 रुपयापर्यंत आहे. शिमला मिरचीचे भाव मात्र कायमच टिकून आहेत. शिमला मिरची 50 ते 65 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे श्रावणी घेवडासुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. वालवरसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. चवळी 20 ते 25 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 15 ते 20 रुपये किलो आहे. राजमा 30 ते 45 रुपये किलो आहे. पावटा असेल, पावटासुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. भेंडीचे भाव एकदम डाऊन झालेले आहेत. भेंडीसुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. गाजर 10 ते 15 रुपये किलो आहे. घोसाळेसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. बीटसुद्धा 15 ते 20 रुपये किलो आहे. काकडीसुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पापडी असेल, पापडीसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. वाटाणा 45 ते 50 रुपये किलो आहे. पालेभाज्याचे भाव अतिशय कमी झालेले आहेत. त्यांचं तर बेयाचं सुद्धा भागत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापू 7 ते 8 रुपयाला गड्डी आहे. कोथिंबीर आज रोजी 4 ते 6 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालकसुद्धा 4 ते 5 रुपयाला गड्डी आहे. अशी सर्वसाधारण बाजारामध्ये स्थिती आहे.